शेकडो उपवर वधू आणि त्यांच्या पालकांनी एकाच व्यासपीठावर येऊन त्यांचे जीवनसाथी निवडण्याकरिता योग्य संधी मिळवली आहे. या योजनांचा मुख्य उद्देश समाजाच्या प्रत्येक वर्गाला एकत्रित आणून एक सोयीस्कर आणि प्रभावी विवाह व्यवस्था निर्माण करणे आहे. आपण पाहूया या योजनाची सविस्तर माहिती.
समस्त गवळी विकास संस्थेच्या पुढाकारावर आयोजित केलेल्या या भव्य उपवर वधू पालक परिचय संमेलनाने एक नवा मार्ग दाखविला आहे. यामध्ये maharashtra राज्याच्या विविध भागांमधनं शेकडो उपवर वधू आणि पालक सहभागी झालेत. या कार्यक्रमाने केवळ विवाहयोग्य युवक युवतींना एकत्रच आणले नाही, तर त्यांना त्यांच्या प्रत्यक्ष इच्छेनुसार जीवनसाथी निवडण्याचा एक अनोखी संधी दिली आहे. या संमेलनाची सुरुवात सकाळी 10:30 वाजता झाली आणि या कार्यक्रमाचे उद्घाटन यवतमाळचे प्रगतशील शेतकरी सतीश राजूरकर यांनी केलेत. या कार्यक्रमाचे अध्यक्ष इंजिनियर अशोक भाले होते. या कार्यक्रमात अनेक मान्यवरांनी उपस्थिती दर्शविली.
समस्त गवळी समाजाचा पहिला उपवर वधू पालक परिचय संमेलन भव्यपणे संपन्न झाला आहे. या आयोजनाने समाजाला एक नवीन दृष्टिकोन, मार्गदर्शन मिळेल आणि त्यास एकत्रित आणण्यास मदत होईल. समाजाच्या उन्नतीसाठी असे आयोजन महत्वाचेही आहेत.